पश्चिम बंगालमध्ये गोळ्या घालून केली हत्या, डोंबिवलीत झाला मजूर. मानपाडा पोलिसांच्या मदतीने अखेर आरोपीला अटक. पत्नीसोबत अनैतिक संबंधातून पश्चिम बंगालमध्ये दोन तरुणांनी एकाची गोळ्या घालून हत्या केली. एक पकडला गेला तर दुसरा पसार झाला होता. दुसरा आरोपी सिराज शहा उर्फ कॅप्टन याला डोंबिवलीहून मानपाडा पोलिसांनी ताब्यात घेऊन पश्चिम बंगालच्या ताब्यात दिले आहे. सिराज हा डोंबिवली MIDC मध्ये मजूर म्हणून काम करत होता.
कलकत्ता येथे 2 महिन्यापूर्वी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. फायरिंग करून खून झाला होता. या गुन्ह्यामध्ये कलकत्ता पोलीस तपास करीत होते आणि त्यांच्या विनंतीवरून मानपाडा पोलीस ठाण्याकडून त्यांना पोलीस तपासकामी मदत देण्यात आली आणि त्यामध्ये फरार आरोपी सिराजुद्दीन शाहिद शहा उर्फ कॅप्टन, वय 42 वर्ष, राहणार समतानगर झोपडपट्टी, पिसवली, कल्याण पूर्व यास आज रोजी पोलिसांनी अटक केलेली आहे. पुढील तपास कोलकाता पोलीस करीत आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.